Welcome to Kokan vlog.
So hey guys, आज सकाळ सकाळी उठल्या उठल्या मी आणि आर्यन दोघं चालले दुकानात, कारण की आर्यनचा फोन बिघडला आहे. आर्यनचा फोन दाखव दाखव,
तो माझा फोन नाही, तो माझ्या आईचा फोन आहे.
पण तो बिघडला आहे आणि आम्ही तिघं चाललोय दुकानात त्याला रिपेअर करायला. आणि मारायला मारायला काय करत आहे, काय झालं? ए रडू नको ग बस, ब्लॉग चालू आहे ना, समजायला नाही. काठी घेऊन सकाळपासून मारायला मारायला करते. चला आता दुकानात गेल्यावर भेटतो. तर आता दुकानात आलेलो आहे मोबाईल रिपेअरिंग करायला.
आता आता मी गेलेली रिक्षा.
आता आम्ही तिघं चाललो घरी, कारण आता काय मोबाईल मोबाईलचं काय गेलंय, कनेक्टर गेलंय मोबाईलचं, मग तेच आता रिपेअरिंग करायला नंतर येऊ.
कनेक्टर गेलाय.
चल चल घरी चल.
दुपारी हो, दुपारी.
तर आता आम्ही दोघं लस्सी पियत पियत घरी चाललोय आणि हिने काय लस्सी घेतली नाही,
माझ्याकडे दहा रुपये होते, मला पेप्सी घ्यायची.
मग का नाही घेतली मग? माझ्या समोर तनिष येतोय. तर आता आम्ही घरी चाललोय. तर आज पप्पा फणस कापतायत आणि आम्ही याच फणसाच्या गऱ्याची भाजी करणार आहोत. त्या लोकांना गरे काढ काढण्याचं काम दिलंय आणि ह्यांना गरे कापण्याचं म्हणजे फणस कापण्याचा.
फणस केवढा मोठा आहे तुम्ही बघू शकता बघ.
बघा हे हा अर्धाच आहे, अर्धा कुठे गेला
कापलाय तो अर्धा कुठे आहे?
एवढा मोठा.
त्या फणसाच्या झाडावर.
हा बघा झाडाच्या सर्वात वरती बघा फणस बघा दिसतोय, केवढा मोठा फणस आहे, केवढा मोठं झाड पण आहे फणसाचं. आणि आता तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो, गरे कसं बन बनवणार आहेत करणं भाजी,
ते घरी काढलं.
Free fire.
गऱ्याची भाजी. हे बघा गरे, आता त्याची भाजी बनवल्यावर दाखवतो तुम्हाला. चालू कर.
एवढा हात एवढा काय पियाचा आहे.
तर आता मी ते लावलेलं आहे हाताला,
त्याच्यात कोयतीचा घाव बसतो ना खाली.
आता फणस घेऊया कुठला
आणि हा Aayush Bhuvad फ फणस उचलताना
आव नाही थंबनेल या.
आपण आता पाटावर जाऊया.
चला
चला आता घरात.
तर कुठला घेऊ आम्हाला. तर आता मी गरे काढताय, थांब रे ग बस ना.
Hi friends.
तर आता मी ह्याच्या आतमधले गरे काढतोय.
Petit enchaînement, un petit jazz.
आता गरे काढून झालेले आहेत
तेव्हा का हाज्याची आमची गाडी नेली.
आणि आता गऱ्यांना कापतायत, कारण ह्याची भाजी बनवायची आहे.
जायचं संध्याकाळी. किती वाजता येणार होता? सकाळी किती वाजता? एक आठ वाजता.
हे बघा केवढे मोठे मोठे गरे आलेत. आता गरे कापून झाल्यावर आम्ही सर्व वाटा घेतलाय. आता
मला फणस छोटासा दिलेला टाकायला परत.
रायदादा बघा कसं घेऊन जातोय कचऱ्याला पर्यात फेकायला. हो आर्यन दादा, आणि माझ्या हातात पण आहे कचरा. वा. तर भावानो आज आम्ही आहे ना सर्व कचरे परत टाकतोय. सर्व कचऱ्यामध्ये ही पण एक कचरा आहे, तिला आपण परत टाकूया.
आणि आलेले आहे वरती अडीगिरी करत.
कुठे झालं तनिष?
वासा खायला नाही खायला आम्ही.
मासा खायला.
तर भावांनो, आता ते चॉकलेटची आईस्क्रीम चांगली दिली आम्हाला कॅडबरीची, म्हणून आता आम्ही कॅडबरी आणायला चाललोय, पण पैसे नाही आमच्याकडे. म्हणून मी आता देते पैसे मला. म्हणून माझी पार्टी देते त्या छोट्या छोट्या चिल्ली लोकांना, चिल्ली लोकांना.
तर आता ही आम्ही कॅडबरी घेतली आहे मिल्क ट्विस्ट. हे बघा चार चार घेतली आहे या सर्व छोट्या पोरांना. पडला तरी पडला. कुठे लागलं दाखव, कुठे लागलं? अय अयो
ते लागलं तर एक लागलं खाली.
नाही लागलं.
हे बघ, हे बघ, असं बघ.
आ बॉडी दाखव. आ आता इकडे रायदादा काजूचे झाड लावायला आलाय.
नाही, खत टाकून परत वर टाकतोय.
दह्यातलं पातीच रुपये. हा वडी होती वाटत घरी. दोनच वडी आवाज.
हे छोटे पोरं पाण्यात जात आहेत खेळायला. हे बघा खेळतायत बघा कसे पाण्यात. आणि आम आम्हाला काय खेळणे एवढं पाणीच नाही, खूपच छोटं पाणी आहे. आम्ही काय खेळणार ह्या पाण्यात. हा बघा कसं चाललाय पाण्यात.
बघू दे.
ये
अय, इकडे बघू दे.
वन टू थ्री बा. थांब, असं नको, बस. या
ए, याला पण वाट. ए
काकाला भिजूया.
बस. काय चाम बघा बरे, चामने मारेल.
उडवा उडवा तुम्ही उडवा. आ, तुझं नाही, आ, तुझं नाही पाणी उडत. नाही नाही. ओ, को, को.
ओ यो
तुझा सॉरी मिला लागली मुसक्याला मी असतो. काय चल असं केलं त्याला.
च कसं वाटलं भिजून?
आता
आ
ए मस्ती पण लय करतोय.
परी कसं वाटलं भिजून?
हा नाही बोल, तू पोरांना लागली करती.
Okay okay.
तुम्हाला आता काय बोलू पुढं?
हे.